महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
बार्शी टाकळीपासून अवघ्या 15 किलोमीटर अंतरावर पिंजर रोडवरील दौनद खुर्द गावातील मोरणा नदीच्या तीरावर वसलेले आसरा माता मंदिर नवरात्र उत्सवात भाविकांच्या श्रद्धेचे व आकर्षणाचे केंद्र ठरत आहे. या मंदिराची खासियत अशी की मोरणा नदीच्या काठावर दौनद खुर्द येथे तर समोरच्या काठावर दौनद बुजुर्ग येथे दुसरे मंदिर आहे. स्थानिक श्रद्धेनुसार माता दोन्ही मंदिरात वास करतात. त्यामुळे भाविक परंपरेनुसार प्रथम दौनद खुर्द येथील मंदिरात दर्शन घेतात आणि नंतर अंदाजे 2 किलोमीटरचा पायी प्रवास करून दौनद बुजुर्ग येथील मंदिरात जाऊन दर्शन घेतात. मोरणा नदीचा पट्टा रुंद असल्याने येथे पूल नाही, त्यामुळे भाविकांना नदी ओलांडण्यासाठी लांबचा रस्ता गाठावा लागतो. तरीसुद्धा नवरात्रीच्या 9 दिवसात मोठ्या संख्येने भाविक कुटुंबासह येथे दाखल होतात. श्रद्धेनुसार मोरणा नदीत स्नान करून आसरा मातेला वंदन केल्याने संकटे दूर होतात व मनोकामना पूर्ण होतात असा भाविकांचा समज आहे. नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर दौनद खुर्द व दौनद बुजुर्ग येथील दोन्ही मंदिरात दररोज भव्य भंडारे व महाप्रसादाचे आयोजन केले जात असून परिसर भक्तिरसाने उधळून निघाला आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी अस्लम खान, बार्शी टाकळी, अकोला.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.